संत शिरोमणी नामदेव महाराज की, संत शिरोमणी नामदेव महाराज की, संत शिरोमणी नामदेव महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार आणि संत जनाबाई महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या आयोजनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले संत नामदेव महाराजांचे वंशज हबप श्री केशव महाराज नामदास, हबप श्री माधव महाराज नामदास, हबप श्री कृष्णराज महाराज नामदास, हबप श्री मुकुंद महाराज नामदास, हबप श्री ज्ञानेश्वर महाराज नामदास या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या भगिनी आणि बंधूंनो, मी खरोखरच हा माझ्याकरता अत्यंत भाग्याचा दिवस समजतो की आज या सहाशे पंचावन्नव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने ज्या ठिकाणी ही संजीवन समाधी झाली, ज्याला आपण नामदेव पायरी म्हणून देखील ओळखतो, त्या ठिकाणी जाऊन मला प्रत्यक्ष दर्शन घेता आलं आणि तिथली ऊर्जा देखील मला प्राप्त करून घेता आली. आपल्याला माहिती आहे की या समाधीचं महत्त्व इतकं आहे की जरी प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन घेता आलं नाही आणि नामदेव पायरीचं दर्शन घेतलं तरी देखील पांडुरंगाचं दर्शन मिळाल्याचं पुण्य हे या ठिकाणी मिळतं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण जर बघितलं तर वतन अमुची मिरासी पंढरी, नामाची उजरी जागवू तिथे, साधू संता शरण जाऊ मनोभावे, प्रसाद स्वभावे देती मज, नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे देती खरी. त्यामुळे पायरीचे चिरे अशा पद्धतीनं हा जो काही उल्लेख या ठिकाणी झालेला आहे, खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या संपूर्ण आमच्या भागवत धर्मामध्ये, आमच्या वारकरी संप्रदायामध्ये आपला विचार हा वैश्विक विचार आहे आणि तो देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोचला पाहिजे या दृष्टीनं जर कोणी काम केलं असेल तर ते संत नामदेव महाराजांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण असं म्हणतो की मराठ्यांनी हिंदवी स्वराज्य अटके पार नेलं, हे खरं आहे. आमचं स्वराज्य अटके पार गेलं, अफगाणिस्तानपर्यंत आमचं स्वराज्य गेलं, पण त्याच्या कितीतरी आधी आमचा भागवत धर्माचा विचार हा तिथपर्यंत पोहोचवणारे संत नामदेव महाराज होते की ज्यांनी अक्षरशः आसेतू हिमाचल ज्याला आपण म्हणतो, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सगळ्या भागामध्ये प्रचंड भ्रमण केलं आणि त्या ठिकाणी हा विचार पोचवला. आणि मगाशी उल्लेख झाला की या ठिकाणी परिवारातले चौदा लोक आणि संत जनाबाई हे संजीवन समाधी घेतात. ही चौदा मंडळी स्वतः संतच आहेत, कारण ती अभंग लिहित आहेत, ती देखील विठू माऊलीचं त्या ठिकाणी जे कार्य आहे ती जनाजनापर्यंत पोचवत आहेत. आणि अशा प्रकारे त्यांचा संजीवन समाधी सोहळा खरं म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये असा क्षण पाहायला मिळणार नाही की ज्या दिवशी एकाच परिवारातले एवढे सगळे लोक या ठिकाणी संजीवन समाधी घेतात. मला असं वाटतं हे कुठे होऊ शकत असेल तर भागवत धर्मामध्येच होऊ शकतं, हे विठ्ठलाच्या भक्तीमध्येच या ठिकाणी होऊ शकतं. आपण बघितलं की ही जी ज्योत त्यांनी पेटवली, पुढे ज्या प्रकारे आपल्याला माहिती आहे की आज सातत्याने इतक्या मोठ्या प्रमाणात आमचे सर्व वारकरी या ठिकाणी पंढरीला येत असतात. यावर्षी तर मी पालकमंत्री जयकुमार गोरेंचं अभिनंदन करेन की अभूतपूर्व अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केली. पण भगिनी आणि बंधूंनो, ज्या काळामध्ये भागवत धर्माला नष्ट करण्याचं षडयंत्र या देशामध्ये सुरू होतं आणि तलवारीच्या जोरावर आमचा धर्म संपवण्याचा प्रयत्न चालू होता, त्यावेळी लेखणीच्या आणि वाणीच्या जोरावर तलवारीला उत्तर देणारा जर कोणी असेल तर ते आमचं वारकरी धर्म होता, ते आमचे नामदेव महाराज या ठिकाणी होते. आणि म्हणूनच आज त्यांचं दर्शन घेताना आपल्यापैकी प्रत्येकाला या ठिकाणी आनंद होतो. हा सगळा विचार त्यांनी देशभरामध्ये पोचवला. आणि म्हणूनच संत बहिणाबाई म्हणतात, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामदेव तयाचा किंकर तेणे केला विस्तार. किंकर म्हणजे अग्रदूत. आपल्या भागवत धर्माचे अग्रदूत म्हणून या ठिकाणी नामदेव महाराजांकडे पाहिलं जातं. बावीस राज्यांमध्ये त्यांनी विचरण केलं. पंजाब, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा. एकही राज्य असं मोठं आपल्याला पाहायला मिळत नाही की ज्या राज्यापर्यंत ते पोहोचले नाहीत. त्या प्रत्येक राज्यात हा भागवत धर्माचा विचार त्यांनी पोहोचवला आणि पुन्हा एकदा भागवत धर्माच्या विचारांवर आलेलं जे संकट होतं त्या संकटातून समाजामध्ये श्रद्धा निर्माण केली आणि सर्व प्रकारचा अन्याय सोसण्याकरता समाजाला पुन्हा एकदा जागृत करण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणूनच आपल्याला माहिती आहे की संत ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेची गंगा ही मराठीमध्ये आणली आणि त्याला जे काही नामदेव महाराजांचं तत्वज्ञान आणि त्या तत्वज्ञानाचं जे अधिष्ठान लाभलं त्या माध्यमातनं आपल्याला माहिती आहे की संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर यांची भेट ही देखील या संपूर्ण आपल्या वारकरी धर्माच्या प्रवासामधली एक महत्त्वाची भेट मानली जाते, एक मैलाचा दगड तो मानला जातो आणि एक विचारांचा अमूल्य संगम म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. खरं म्हणजे ही परंपरा कीर्तनातनं वाढण्याकरता पहिले फडकरी म्हणून त्या ठिकाणी नामदेव महाराजांकडे पाहिलं जातं. हा फड त्यांनी उभा केला आणि त्यातनं आज आपल्याला गावोगावी आमचे फडकरी, आमचे कीर्तनकार हे कीर्तन करताना त्या ठिकाणी दिसतात. पण जसं मगाशी सांगितलं की संत नामदेव हे केवळ वारकरी नव्हते, ते केवळ भागवत धर्माचे पाईक नव्हते, तर भारतीय संस्कृतीच्या एकात्मतेचे पाईक देखील या ठिकाणी नामदेव महाराज होते. कारण त्यांनी भाषेचे बंध झुगारले, सीमांची कुंपणं तोडली आणि भक्तीचा ओघ हा संपूर्ण भारतामध्ये देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि संत गोरा कुंभार, संत सावता माळी, संत परिसा भागवत, संत चोखा मल्हार, त्यांचा परिवार जगन्मित्र नारा नागा, नरहरी सोनार, तसेच दासी जनी असे अनेक जण होते की जे या विचाराने प्रेरित होऊन आणि नंतरच्या काळात आपण बघितलं की या सर्वांनी ज्या प्रकारे लोकप्रबोधन, समाज प्रबोधन केलं आणि भागवत धर्माचा विचार हा गावोगावी पोचवण्याचं काम या माध्यमातून झालेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच खरं म्हणजे या ऐतिहासिक अशा प्रकारच्या तीर्थयात्रेचा समारोप हा पंढरपुरात चंद्रभागेच्या वाळवंटात झाला आणि स्नेहभोजनात उच्च नीच स्पृश्य अस्पृश्य सगळे भेद संपवून आणि त्या ठिकाणी हरिनामाचा गजर करीत, विठ्ठलाचं कीर्तन करीत संपूर्ण समाज एक करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते संत नामदेवांनी केलं. संत नामदेवांनीच या ठिकाणी विठ्ठल मंदिराच्या दारामध्ये चोखोबाची समाधी उभी केली आणि त्यातनं एक संदेश या संपूर्ण आमच्या विखंडित असलेल्या समाजाला दिला की समाजामध्ये जन्माने कोणी मोठा नाही, कर्मानेच प्रत्येक जण मोठा आहे, जन्माने कोणी मोठा होऊ शकत नाही, हे सांगण्याचं काम त्यांनी केलं. खरं म्हणजे संत ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी ही कदाचित आपल्यापर्यंत पोचली नसती, पण ते हृदयद्रावक दृश्य जे होतं तेही आपल्यापर्यंत पोचलं, ते संत नामदेवांच्या लेखणीतून आपल्यापर्यंत पोचलं. हा सगळा इतिहास त्यांनी लिहून ठेवला आणि पुंडलिकापासून जनाबाईपर्यंत सर्व भक्तांचं चरित्र देखील हे त्यांनी लिहिलं. आपण असं म्हणू शकतो की आपल्या इतिहासातले पहिले चरित्र लेखक जर कोणी असतील तर तेही संत नामदेव महाराजच या ठिकाणी होते. अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलं. त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला संवाद मिळतो, त्याच्यामध्ये नाट्य मिळतं, अखिल मानवतेचा विचार करून केलेलं हे लेखन आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. श्रीकृष्णाच्या लीला मराठीत सांगताना त्यांनी बालकविता देखील मराठीमध्ये लिहिलेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मराठीतल्या गझलांच्या संदर्भात त्याचं मूळ कुठे आहे अशा प्रकारे अनेक संशोधक शोधत असताना त्याचं मूळ हे संत नामदेवांपर्यंत पोचतं. म्हणजे सर्व प्रकारचं जे साहित्य होतं या साहित्याची निर्मिती देखील त्या ठिकाणी त्यांनी निश्चितपणे केली. हिंदी साहित्याला एक नवीन भान देण्याचं काम देखील संत नामदेवांनी केलं. त्यांनी हिंदीमध्ये